Shriswamisamarth. चातुर्मासात कोणती सेवा करावी हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर एक साधी सरळ सोपी तुम्हाला सेवा सांगते, ती फक्त आणि फक्त 13 मिनिटाची आहे आणि ते म्हणजे रोज एक वेळा विष्णू सहस्त्रनाम ऐकण्याची. जर तुम्हाला ही संस्कृत वाचता येत असेल तर उत्तम, जरी नाही वाचता येत असेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा विष्णू सहस्त्रनाम फास्ट, तर अगदी 13 मिनिटात तुम्हाला जे आहे विष्णू सहस्त्रनाम पठणाची, म्हणण्याची किंवा ऐकण्याची, चिंतनाची जी सेवा आहे ती तुमची होईल. आणि ही सेवा मनोभावे 4 महिने करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. हा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे, त्यामुळे ही छोटीशी सेवा तुम्ही विष्णूच्या चरणावर नक्कीच रुजू करू शकता. श्री स्वामी समर्थ. या व्रताचे फायदे असे आहेत. यामध्ये एक श्लोक दिलेला आहे, भूतात्मा परमात्मा च मुक्तानाम परमांगती, म्हणजे तुमच्या पिढीतील जे अतृप्त पित्र आहेत त्यांना गती लाभण्यासाठी या जे आहे व्रताचा तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला पितृदोषाचा त्रास असेल तो बऱ्याचशा प्रमाणात कमी होईल. व्रतामध्ये दुसरा श्लोक असा आहे, अरोध्वं कुंडली चक्री विक्रम विवर्जित शासनम, म्हणजे जर तुम्हाला तुमच्या कुंडलीतील एखादा ग्रह खूप अशुभ फल देत असेल तरीही या व्रताच्या सेवेमुळे तुम्हाला जे आहे तुमची कुंडली सुधारण्यास भरपूर मदत होईल आणि जे ग्रहांचा त्रास आहे तो पण भरपूर प्रमाणात कमी होईल. पुरुषांनी हे व्रत जर त्यांच्या शॉपमध्ये किंवा कोणीही त्यांच्या व्यवसायामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी जर हे विष्णू सहस्त्रनाम ऐकण्याची किंवा वाचण्याची जर सेवा रुजू केली चातुर्मासात तर तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ होईल. कारण यामध्ये एक श्लोक असाही दिलेला आहे की व्यवसाय व्यवस्थाद संस्थान स्थानो ध्रुव, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तुमचा जर व्यापार तुम्हाला वाढवायचा असेल तर तुम्ही ही सेवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी नक्कीच रुजू करा, तुम्हाला खूप लाभ होईल. शेवटचा म्हणजे आरोग्यावर काय काय परिणाम होऊ शकतात आणि कोणते कोणते रोग दूर होऊ शकतात यासाठी आपल्या व्हिडिओत जे टेक्स्ट डिस्प्ले होत आहे ते तुम्ही रीड करा. तुम्हाला नक्कीच या जे आहे विष्णू सहस्त्रनाम व्रताचा खूप चांगला अनुभव येईल. तुम्हाला नक्कीच 4 महिन्यात जर खूप चांगला अनुभव आलेला आहे तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच जे आहे शेअर करा. श्री स्वामी समर्थ.